नमस्कार. थंडीची चाहूल लागली आहे आणि अनेकांना हा प्रश्न पडतो की अरे, ही थंडी सुरू झाली की माझे गुडघे आणि कंबर का दुखायला लागतात? पण असं का होतं? चला, आज आपण यामागचं नेमकं कारण आणि त्यावरचे अगदी सोपे उपाय समजून घेऊया.
हे वाक्य तर आपल्या किती ओळखीचं आहे, नाही का? घरातले मोठे नेहमीच म्हणतात, थंडी आली की माझे गुडघे दुखायला लागतात. पण हा काही फक्त मनाचा खेळ नाहीये. ह्या अनुभवामागे एक वैज्ञानिक आधार आहे.
तर मग नेमकं काय कनेक्शन आहे या थंडीचं आणि आपल्या दुखण्याचं? हे काही काल्पनिक नाहीये. याच्या मागे आपल्या शरीराची एक नैसर्गिक प्रतिक्रिया दडलेली आहे.
बरं, अनेकांना वाटतं की हे सगळं आपल्या मनात आहे, एक भास आहे, पण तसं अजिबात नाहीये. हिवाळ्यात सांधे जास्त दुखण्यामागे ठोस वैज्ञानिक कारणं आहेत. चला, तीच कारणं आता आपण जरा सविस्तरपणे पाहूया.
ओके, मग चला बघूया ह्या वेदनांमागचं विज्ञान काय म्हणतं, म्हणजे याच्या मुळाशी नक्की काय आहे.
आपलं शरीर आहे ना, भारी हुशार आहे. विचार करा, बाहेर खूप थंडी आहे. मग शरीर काय करतं? ते म्हणतं, अरेच्चा, सगळ्यात महत्वाचं काय तर हृदय आणि फुफ्फुसं. मग सगळा रक्तपुरवठा तिकडे महत्वाच्या अवयवांकडे वळवला जातो, जेणेकरून ते गरम आणि सुरक्षित राहतील.
आणि मग होतं काय? साहजिकच आपले हातपाय, आपले सांधे जे शरीराच्या टोकावर आहेत, त्यांच्यापर्यंत रक्तप्रवाह कमी पोहोचतो. आणि रक्तप्रवाह कमी झाला की उष्णता कमी होते, ऑक्सिजन कमी होतो आणि मग सुरू होतो तो सांध्यांचा ताठरपणा आणि वेदना.
आता दुसरं एक इंटरेस्टिंग कारण आहे, ते म्हणजे हवेचा दाब, ज्याला बॅरोमॅट्रिक प्रेशर म्हणतात. हिवाळ्यात काय होतं, हा हवेचा दाब कमी होतो आणि त्यामुळे आपल्या सांध्यांच्या आजूबाजूचे जे टिश्यूज असतात ना, ते थोडेसे फुगतात, प्रसरण पावतात. मग काय, आधीच दुखणाऱ्या सांध्यांवर आणखी दाब येतो आणि दुखणं वाढतं.
पण ह्या दुखण्यावर आपण जो उपाय करतो ना, त्यातच एक सगळ्यात मोठी चूक दडलेली आहे. एक मोठा गैरसमज आहे जो दुखणं कमी करण्याऐवजी वाढवू शकतो.
तो गैरसमज म्हणजे, अरे बापरे, दुखतंय, आता अजिबात हलायचं नाही, बेडरेस्ट घ्यायची. अनेकांना हेच बरोबर वाटतं, पण खरं तर हेच आपल्यासाठी जास्त धोकादायक ठरू शकतं.
या उलट खरं उत्तर फक्त ह्या तीन शब्दांमध्ये आहे, मोशन is lotion. म्हणजे काय, तर हालचाल हीच आपल्या सांध्यांसाठी सगळ्यात चांगलं औषध आहे, लोशन आहे. हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आपण जेवढा जास्त आराम करू, हालचाल करणार नाही, तेवढे सांधे जास्त आखडतात, ताठर होतात. या उलट थोडीशी हलकीशी जरी हालचाल केली तरी सांध्यांमधली लवचिकता टिकून राहते आणि त्यांना नैसर्गिक वंगण मिळतं.
चला मग आता बघूया की आपण नक्की काय करू शकतो. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे अर्थातच योग्य हालचाल आणि शरीराला, विशेषतः सांध्यांना उबदार ठेवणं.
सांध्यांना गरम ठेवण्यासाठी ना एक सोपी ट्रिक आहे, लेअरिंग, म्हणजे एकावर एक कपडे घालणे. फक्त एक जाडजूड स्वेटर घालण्याऐवजी आधी आतमध्ये थर्मल घाला, मग स्वेटर, आणि जिथे जास्त दुखतंय, म्हणजे गुडघ्यांना, तिथे नी कॅप किंवा गरम पट्टी लावा. यामुळे उष्णता छान टिकून राहते.
आणि हो, जिथे दुखत असेल तिथे गरम पाण्याच्या पिशवीने किंवा हीटिंग पॅडने शेक देणं तर उत्तमच. याने काय होतं, तिथला रक्तप्रवाह सुधारतो, स्नायू मोकळे होतात आणि वेदना कमी व्हायला मदत मिळते. हे झालं बाहेरून करण्यासारखं. आता बघूया आतून काय करता येईल. म्हणजे आपला आहार आणि सूर्यप्रकाश या दोन गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. हिवाळ्यात आपल्या आहारात काही खास पदार्थांचा समावेश नक्की करायला हवा. आपल्या आजी आई बनवायच्या ना डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू, तीळ, बाजरीची भाकरी, हे सगळं खूप महत्त्वाचं आहे.
कारण हे पदार्थ फक्त चवीसाठी नाहीयेत, ते आपल्या शरीराला आतून ऊब देतात आणि सांध्यांना एक प्रकारचं नैसर्गिक वंगण पुरवतात. त्यामुळे तो ताठरपणा कमी होतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे आपण अनेकदा विसरतो, ते म्हणजे ऊन. खरं तर उन्हात बसणं हे आपल्या हाडांसाठी एका टॉनिकसारखंच आहे. यातून मिळणारं व्हिटॅमिन डी हाडांच्या आरोग्यासाठी खूप गरजेचं आहे.
काही तास बसायची गरज नाहीये. रोज सकाळी फक्त वीस मिनिटं, फक्त वीस मिनिटं कोवळ्या उन्हात बसलं तरी पुरेसं आहे. याने हाडं मजबूत व्हायला खूप मदत होते.
तर सांगण्याचा मुद्दा हाच आहे की हिवाळा आला म्हणजे दुखणं सहन केलंच पाहिजे असं काही नाहीये. आपण थोडीशी काळजी घेतली, काही गोष्टी आधीच लक्षात ठेवल्या, तर खरंच खूप मोठा फरक पडू शकतो. म्हणजे जर आपण आपल्या शरीराचे हे छोटे छोटे इशारे ओळखले, तर आपण हा हिवाळा फक्त सहन करण्याऐवजी त्याचा खरपूर आनंद घेण्यासाठी स्वतःला तयार करू शकतो, नाही का? नक्की विचार करा.